आजपासून विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन. हिंदीशिवाय शेतकरी कर्जमाफी, shaktipeeth, नेत्यांवरचे आरोप आणि बेताल वक्तव्यावरनं सरकारला घेरण्याची विरोधकांची रणनीती. हिंदीबाबतचे जीआर रद्द केल्यानंतर दोन्ही ठाकरेंकडनं 5 जुलैचा मोर्चा रद्द. त्याऐवजी ठाकरेंची शिवसेना विजयी जल्लोष साजरा करणार. मनसेही सहभागी होणार का, आज निर्णय होणार. मनसे अध्यक्ष राज ठाकरेंची सकाळी 11 वाजता पत्रकार परिषद. हिंदीचा जीआर मागे घेतल्यानंतर अधिकृत भूमिका स्पष्ट करणार. विरोधी पक्षाने पाठवलेल्या पत्रावर भास्कर जाधवांची सही नाही. मुख्यमंत्र्यांनी केलेल्या आवर्जून उल्लेखाचा अर्थ काय? जाधवांच्या नाराजीची चर्चा असताना पत्रकार परिषदेतही हजेरी नाही. भाजप प्रदेशाध्यक्षपदासाठी ravindra chavan दुपारी 2 वाजता उमेदवारी अर्ज दाखल करणार. मुख्यमंत्री फडणवीस आणि मावळते प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे उपस्थित राहणार. उद्या अधिकृत घोषणा होणार. उत्तर महाराष्ट्रामध्ये congress आणि राष्ट्रवादीला दोन मोठे धक्के. माजी आमदार कुणाल पाटील आणि अपूर्व हिरे भाजपत प्रवेश करणार. राहुल गांधींचे निकटवर्तीय अशी कुणाल पाटलांची ओळख. महाराष्ट्रातल्या congress नेत्यांची आज दिल्लीत बैठक. राज्यात पक्षाला लागलेली गळती आणि अंतर्गत गटबाजीवरती चर्चा होणार. मल्लिकार्जुन खरगे आणि राहुल गांधी मार्गदर्शन करणार. केंद्रीय गृहमंत्री अमित शहांचा खासदार सुप्रिया सुळेंना फोन. वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी फोन केल्याची सूत्रांची माहिती. माजी मंत्री धनंजय मुंडे ॲक्शन मोडवर. अल्पवयीन मुलीच्या लैंगिक छळाप्रकरणी आमदार संदीप क्षीरसागरांवरती निशाणा. आरोपी क्षीरसागरांचा राईट हँड असल्याचा आरोप. सराईत गुंड युवराज माथनकरच्या पक्षप्रवेशावरती शिवसेनेचं अजब स्पष्टीकरण. गर्दीचा फायदा घेऊन माथनकरनं शिवसेनेचा दुपट्टा गळ्यात घातला असावा. नागपूर जिल्हा प्रमुख सूरज गोजेंचं स्पष्टीकरण. अखेर राज्य महिला आयोगाची 17 रिकामी पदं भरली. एबीपी माझाच्या बातमीनंतर अखेर राज्य सरकारला जाग. तब्बल 9000 प्रकरणं आयोगाकडे प्रलंबित. रेल्वे प्रवाशांसाठी आनंदाची बातमी. आता रिझर्वेशन चार्ट रेल्वे सुटण्याच्या 8 तास आधी तयार होणार. रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांचा निर्णय. मुंबईमध्ये सध्या पावसाची विश्रांती, मात्र डेंग्यू आणि मलेरियाचे 30% रुग्ण आढळले. ताप आणि पोटाशी निगडीत आजाराच्या रुग्णसंख्येतही लक्षणीय वाढ. आज संत ज्ञानेश्वर महाराज आणि तुकाराम महाराजांची पालखी सोलापूर जिल्ह्यामध्ये दाखल होणार. जिल्ह्यात पालखी तळाची आकर्षक सजावट. वाखरी पालखी तळावरती विद्युत रोषणाई.